इतिहासाच्या पाऊलखुणा नष्ट होत आहेत आणि या नष्ट झालेल्या पाऊलखुणा आपल्यासाठी धोकादायक असतात. मात्र ज्या या ऐतिहासिक ज्या खानाखुणा आहेत त्या महत्वाच्या बाबतीत बघ बघायला गेलं तर त्या जतन करणं गरजेचं आहे. त्याचप्रमाणे माण तालुक्यातील हा महिमानगड जो माझ्या पाठीमागे तुम्ही बघू शकताय, या महिमानगडची कोणत्याही शासन दरबारी कसलीही नोंद नव्हती. मात्र या गावचे ग्रामस्थ असतील, त्याचबरोबर अमोल एकळ यांच्या माध्यमातून त्यांनी या महिमानगड किल्ल्याचा शोध घेण्याचा प्रयत्न केला. यामध्ये शासन दरबारी त्याची नोंद करण्यासाठी काय काय करावं लागतंय या सगळ्या बाबी प्रश प्रशासकीय दरबारी जाऊन माहिती करून घेतली. त्यानुसार मोजणीच्या आज निमित्तानं हे सगळे ग्रामस्थ आज इथं आलेले आहेत. याचं खरं तर कारण असं आहे की महिमानगडची ओळख, मात्र ही ओळख आता नष्ट होत चालली होती आणि त्याचं कारण ही कुठेही नोंद त्याची नव्हती. त्यामुळे या नोंदीसाठी या ठिकाणच्या ग्रामस्थांनी आणि अमोल एकळ यांनी प्रयत्न केले. त्या प्रयत्नाला आज यश आल्याचं आपल्याला पाहायला मिळते. माझ्या पाठीमागे तुम्ही पाहू शकता, या ठिकाणी भूमी अभिलेखच्या वतीनं मोजणी सुरू आहे. यामध्ये महसूल असेल, वीज वितरण असेल, त्याचबरोबर वन विभाग असेल, या सगळ्या प्रशासकीय अधिकाऱ्यांनी या बाबतीत लक्ष घालून या किल्ल्याची मोजणी, त्याचबरोबर बाकीच्या ज्या काही प्रक्रिया आहेत त्या प्रक्रिया करायचं काम आता सध्या सुरू आहे. आणि या मागचं उद्दिष्ट असं आहे की या गावाला काहीतरी एक वेगळी ओळख निर्माण व्हावी, कारण या गावाचं पर्यटन वाढावं. किल्ल्यावर जर पर्यटक आले तर या गावातील काही चार लोक रोजगार करू शकतील किंवा व्यवसाय उद्योग वाढवू शकतील आणि एक पर्यटन म्हणून स्थळ म्हणून या किल्ल्याकडे पाहिलं जाईल. म्हणून या गावच्या ग्रामस्थांनी सर्व प्रशासकीय अधिकाऱ्यांची सोपस्कर पूर्ण करून इथं हा किल्ला नोंदीत आणून या किल्ल्याच्या आता पाठीमागे आपण पाहू शकता या किल्ल्याची मोजणी सुरू आहे. खरं तर याचं सगळं श्रेय या ग्रामस्थांना आणि अमोल एकळ यांना जाते. याबद्दल या गावचे ग्रामस्थ अमोल एकळ यांच्याशी आपण चर्चा करणार आहोत, ते काय म्हणतात ते पाहूया.
छत्रपती शिवाजी महाराजांच्या जाजली इतिहासाचे साक्ष देत उभा असलेला सातारा जिल्ह्यातील माण तालुक्यातील ऐतिहासिक महिमानगड किल्ला. हा किल्ला छत्रपती शिवाजी महाराजांनी अंदाजे सोळाशे चौऱ्याहत्तरच्या दरम्यान बांधला. हा किल्ला स्वराज्यात होता, परंतु महाराष्ट्र शासन किंवा केंद्र शासनामध्ये कुठेही नोंद नव्हता. हा किल्ला जो उभा आहे त्याचा गट क्रमांक तीनशे बहात्तर, तीनशे त्र्याहत्तर व पाचशे एकोणचाळीस. हा गट गायरान गट म्हणून होता. आज या गटाची शासकीय मोजणी झालेली आहे. या प्रसंगी सर्व शासकीय अधिकारी उपस्थित आहेत. अधिकारी, कर्मचारी, महसूल विभागाचे मंडल अधिकारी, तलाठी, फॉरेस्ट विभागाचे कर्मचारी, अधिकारी, सह महिमानगडाचे सरपंच, उपसरपंच, ग्रामपंचायत सदस्य, ग्रामस्थ उपस्थित आहेत.
आवाज न्यूजसाठी संदीप जठार, गोंदवले.